महाराष्ट्रातले पहिले 50 कोटीचे महागडे बस स्टँड. जय विठू माऊली. गावडे हॉस्पिटल. आमचं बारामती, आम्ही गावडे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो फ्रॉम पुणे, म्हणजेच MH 12. या पुण्याचा गरमागरम चहा प्यायला. मालवण तालुक्यातील आंगणेवाडी जत्रेचा पुरेपूर आनंद घेत, आई भराडीचे दर्शन करत मी आलो आहे पुण्यामध्ये, कारण आज आपला प्रवास होणार पुणे ते बारामती. पुणे ते बारामती तुम्हाला प्रवास करायचा असेल तर 100 किलोमीटर फक्त अंतर आहे आणि बाय रोड, बाय रेल्वेने तुम्ही प्रवास करू शकता. बाय रोडने प्रवास करायचा झाला तर हडपसर, जेजुरी, सासवड या मार्गे एसटी महामंडळाने बाय रोड तुम्ही प्रवास करू शकता आणि बाय रेल्वेने उरुळी कांचन, केडगाव, दौंड जंक्शन मार्गे बारामतीसाठी रेल्वे सेवा सुरू झाली आहे, विशेष डेमू सेवा. याआधी डेमू ट्रेनने प्रवास केला आहे, म्हणलं आज आपण एसटी बसने प्रवास करू, ते सुद्धा बारामतीसाठी. पुणे ते बारामती बिनावाहक नॉनस्टॉप आपला प्रवास होणार, तर सर्वांनी आजचा बारामती प्रवास नक्कीच एन्जॉय करा. पण त्याआधी महाशिवरात्री आहे, सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुणे जिल्ह्यातील स्वारगेट बस स्टँड या ठिकाणी 1 ते 10 फलाट असून पुणे, कोकण जाणारा, मुंबई, ठाणे या ठिकाणी गाड्या मिळतील, अगदी कोल्हापूर सुद्धा. पलीकडे आहे बारामती सातारा नॉनस्टॉप गाड्या, विना वाहक विना थांबा. समोर दिसतात त्या गाड्या जातात वेळास, पुढे माणगाव ते लाईन आणि पलीकडे तुळजापूर, सोलापूर, अक्कलकोट ती लाईन. ठीक सकाळचे 8 वाजून 4 मिनिटांनी आपली पुणे बारामती पुणे नॉनस्टॉप बस आली आहे आणि यावेळी BS6 Asiad बसने प्रवास होणार. ज्या ठिकाणी बसेस पास होतात मुंबई ठाणेसाठी, त्याच शेजारी आहे बारामती विना वाहक विना थांबा बुकिंग काउंटर आणि गाडीमध्ये स्टँडिंग अलाउड नाही, सीट वाईज तुम्हाला बुकिंग दिली जाते. माझी सीट नंबर आहे 46, जी वाहकदारांची सीट आहे ना तीच. हा हो, सीट नंबर असतो. चला, आधी शिवशाही गेली होती, पण शिवशाहीचा प्रवास इतका जमत नाही. म्हटलं आपण BS6 किंवा साधी गाडी पकडून जाऊ, तर एशियाड गाडी मिळाली BS6. प्रवासी वर्ग येत आहेत, आपल्याला ही सीट मिळाली 46, एकदम सिंगल. आपल्या आजच्या प्रवासाचे अंतर पुणे स्वारगेट ते बारामती एकूण 100 किलोमीटर आणि जाण्याचा मार्ग सासवड, जेजुरी, मोरगाव असं करत आपल्याला गाठायचंय बारामती. आणि या 100 किलोमीटरसाठी पुणे बारामती नॉन स्टॉप तिकीट भाडे लागले आहे 205 रुपये प्रति व्यक्ती. म्हणजे एशियाडसाठी 205, शिवशाही असेल तर 220 आणि साधी बस तर 195 रुपये. आपला प्रवास होणार BS6 Asiad बसने.
म्हणजेच हिरकणी. त्याचं तिकीट भाडे आहे स्वारगेट पुणे ते बारामती 205 रुपये आणि सीट नंबर देखील मेन्शन केले जाते 46, 46. येस. चला तर मग ठीक 8:15ला आपल्या प्रवासाला होते सुरुवात थेट बारामतीसाठी. गणरायाचं नामस्मरण करून आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. हडपसर या ठिकाणी पोचलो असून बारामतीसाठी दोन पर्याय आहेत बाय रोड. एक सासवड जेजुरी मोरगाव, तर दुसरा उरुळी कांचन केडगाव या मार्गे. पण आपला प्रवास होणार सासवड जेजुरी मोरगाव या मार्गे बारामतीसाठी. ज्या उड्डाणपूलने आपण प्रवास करतोय, संत श्री ज्ञानेश्वर महाराज, संत श्री तुकाराम महाराज उड्डाणपूल. स्वारगेट सोडल्यानंतर आपण पहिला स्टॉप घेतला हडपसर बस स्टँड. आणि आधीच बोलल्याप्रमाणे आपली बस नॉनस्टॉप आहे, बिना वाहक बिना थांबा पुणे ते बारामती. तुम्हाला उतरत असेल जेजुरी मोरगाव उतरू शकता, हरकत नाही, पण तुम्हाला तिकीट मात्र त्या ठिकाणीच मिळणार नाही. डायरेक्ट मिळेल बारामती, ते तिकीट काढून तुम्ही उतरू शकता जेजुरी मोरगाव किंवा सासवड बायपासला. हडपसर गेल्यानंतर आजी चढल्या, त्यांना दिली बसायला जागा. ॲक्च्युली खाली बसले होते पायऱ्यांवरती, म्हटलं बसा माझ्या जागेवर, कुठे खाली बसताय. हडपसर सोडल्यानंतर लागणारा पुढील मार्ग संत श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग आणि लगेच लागतो दिवे घाट, जेथून संत ज्ञानेश्वर महाराज यांची पंढरपूर वारीसाठी पालखी प्रस्थान होत असते.
जय हरी विठू माऊली. ज्या घाटातून आपण प्रवास केला दिवे घाट, जो जोडतो पुणे हडपसरला थेट सासवडसाठी. आणि ज्यावेळेस आषाढी एकादशी वारी असते तेव्हा पंढरपूरच्या दर्शनाला श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी याच घाटातून पुढे जाते. आणि खरंच त्यावेळेस जो काही भक्तिमय माहोल होतो ना, कोणत्या शब्दात स्पष्ट न करण्यासारखं आहे. विठू माऊलीची गाणी, संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज यांचे अभंग, टाळ, मृदुंग या सर्वांमुळे एक भक्तिमय वातावरण निर्माण होते आणि हा अनुभव खरंच अनुभवण्यासारखा आहे.
पळती गाडी गाडी पळती म्हणजे
बोला पंढरीनाथ महाराज की जय.
50.
विठू माऊलीचे दर्शन करत सासवड गाव लागते. आता हा सरळ रोड घेऊन जाईल जेजुरी आणि मग मोरगावला जाऊन पोहोचू शकतो बारामती.
बघत होतेच गाडी बिडी लगेच रस्ता.
एवढं पोलिसांनी केलं, चालू.
सगळ्या सगळ्या जॅकवर उभा केलेल्या अशा चारी चारी गाड्या खाल्ल्या. परवाची दादर गेली, येताना स्वारगेटला बंद पडली.
नाही, ते 22 साल मुंबई आहे ना, उभी बंद पडली.
बोर्ड नाही, काय नाही, तसंच चाललंय.
बोला येळकोट येळकोट, जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. जेजुरी या ठिकाणी पोहोचून हा उजवीकडे रस्ता घेऊन जाईल थेट खंडोबा मंदिराकडे. मोरगावसाठी डावीकडे वळून सरळ रस्ता घेऊन जातो थेट फलटण सोलापूरला.
जेजुरीपासून 22 किलोमीटर प्रवास करून झाला की लागतो मोरगाव, जेथे अष्टविनायकांपैकी नंबर 1 श्री मयुरेश्वर गणपती मंदिर. मुख्य रस्त्यापासून फक्त 5 मिनिटे पाय चालत पोहोचू शकता मयुरेश्वर मंदिरात. पुणे ते बारामती या प्रवासादरम्यान स्वारगेटहून निघाल्यानंतर आधी दर्शन झाले दिवे घाटातील श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्गाचे. पुढे येऊन जेजुरी गडावरील खंडोबा मंदिर आणि 20 किलोमीटर प्रवास करत मोरगाव येथील अष्टविनायकांपैकी एक श्री मयुरेश्वर गणपती बाप्पांचे दर्शन. आता येथून मोरगावपासून बारामती अंतर आहे फक्त आणि फक्त 30 किलोमीटर. थोडं रिलॅक्सेशन म्हणून मागे आलो बसायला आणि तुम्ही प्रवास पाहताय स्वारगेटपासून रस्त्यावरती एकही खड्डा नाही, एकदम टाप टीप रोड स्वारगेट ते बारामतीपर्यंत. एसटी प्रवासामध्ये मागच्या सीटवर बसून सुद्धा प्रवास करणे एक वेगळाच अनुभव, फक्त आणि फक्त सर्व एसटी प्रेमी जाणू शकतात आणि जे रेग्युलरली एसटीने प्रवास करतात त्यांना. हा हा
मोबाईल मध्ये बोट घालत बसलाय.
जोडीला कोण आहे?
चला बारामती आला.
हॅलो, हा गायकवाड येतोय बघा एक 12:30 1 पर्यंत.
टायमिंग पाहू शकता, वाजले सकाळचे 10:30. ठीक 8:15ला आपण केली होती प्रवासाला सुरुवात पुणे स्वारगेटवरून आणि बरोबर 2 तास 15 मिनिटे आपण नॉनस्टॉप प्रवास केला पुणे स्वारगेट ते बारामती. #Maharashtra42. ST बसच्या बाहेरच बघा पोस्टर चिकटवलंय की कोणकोणत्या सवलती आहेत एसटी बसमध्ये. महिलांना 50%, पुढे 65 वर्षावरील 50% आणि वरिष्ठ ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास. तुम्ही सध्या पाहू शकता बारामतीचं बस स्टँड हे परमनंट नसून तात्पुरतं टेम्पररी आहे.
कारण नवीन भलं मोठं 50 कोटीचं बस स्टँड बारामतीसाठी, म्हणजे बारामतीत येणाऱ्या सर्व गाड्यांसाठी बनवलं आहे. तर आपण तिकडे जाऊ, नेमकं काय काय कसं बांधलं आहे ते बघून घेऊ. पण त्याआधी जे कोणी आहेत बारामतीचे नक्कीच कमेंट करा #आमचं बारामती. द्राक्षे, ऊस, साखर या सर्वांचे उत्पादन मोठ्या प्रमाणात होते आणि साखर याची निर्यात युरोपमध्ये मोठ्या प्रमाणात केली जाते. द्राक्षे, साखर. आणि माझ्यासमोर दिसत आहे गावडे हॉस्पिटल. गावडे हॉस्पिटल, मी पण गावडे, ज्यांनी बांधलं असेल ते देखील असू शकतात गावडे. म्हणजे गावडे आडनावांची माणसे कोकणातली आहेत, मी सुद्धा कोकणातलाच. बाकी पुणेमध्ये आहेत, नगरमध्ये आहेत, पण बारामतीमध्ये सुद्धा आहेत हे पहिल्यांदा बघितलं. पण आहात की नाही गावडे? नक्कीच कमेंट करा. आमचं बारामती, आम्ही गावडे. ओ हो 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 भाईसाहेब, काय बघतोय मी माझ्यासमोर महाराष्ट्रातले पहिले 50 कोटीचे महागडे bus stand, Baramati bus stand. मगाशी आपण ज्या ठिकाणी उतरलो तेथून 10 मिनिटे पायी चालत नवीनच बांधण्यात आलेले 20 फलाटचे बारामती बस स्टँड. दिनांक 2 मार्चला उद्घाटन झाले असून अद्यापही सुरू केले नाही. करोडो रुपये खर्च करून बांधण्यात आलेले बारामती ST bus stand एकूण 20 ते 22 फलाट आहेत आणि सर्व प्रकारच्या सोयीसुविधा देण्यात आल्या आहेत, जसे की AC lounge, AC waiting room, पुढे रिटायरिंग रूम आहेत की माहीत नाही, पण चालक वाहक या सर्वांना सेपरेट केबिन, रूम, हॉल आणि प्रशस्त पार्किंग स्थळ. आणि मिळालेल्या माहितीनुसार येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सर्व नागरिकांना हे बस स्टँड सुरू होणार आहे. म्हणजे ST buses सुरू होतील आणि नागरिक पण यायला लागतील. बघू शकता अशा प्रकारचे पत्रे लावण्यात आले होते पूर्ण क्लोजअपसाठी, म्हणजे बंद केलं होतं, झाकलं होतं बस स्टँड. आता हळूहळू ओपन करतायत, याचा अर्थ की बस स्टँड चालू होत आहे. नवीनच बांधण्यात आलेल्या बारामती बस स्टँडबद्दल संपूर्ण माहितीसह व्हिडिओ मी बनवेन, पण आता नाही, पुढच्या आठवड्यात 9 मार्च किंवा 10 मार्चला चालू होईल आणि त्या दरम्यान मी गावी आहे कुणकेश्वर यात्रेला. असो, पुणे स्वारगेट ते बारामती विनावाहक विना थांबा संपूर्ण माहितीसह प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आणखीन एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही प्रवास पहा आणि माझ्यासोबत प्रवास करा.